हरे कृष्णा. तर गाईज, आम्ही कृष्णांना रात्री झोपताना बॉडी लोशन लावतोय, जसं लहान मुलांना लावतं तसं पूर्ण हातपायांना बॉडी लोशन लावतोय. आता थंडीचं मौसम चाललं आहे ना, मग त्यांची स्किन पण थोडी हे नाही व्हायला पाहिजे, रफ नाही व्हायला पाहिजे त्यांना, म्हणून आपण त्यांना बॉडी लोशन लावतोय. जसं आपण आपल्या स्वतःला काळजी घेतो तसं कान्हाजींची पण आम्ही काळजी घेतो. पूर्ण हातपायांना आम्ही त्यांना बॉडी लोशन लावतोय. बघा, लावल्यानंतर बी किती छान असं स्किन त्यांची छान वाटते. पूर्णपणे बॉडी लोशन हातपायांना वगैरे, तोंडाला वगैरे सगळीकडे आम्ही लावतो. मग त्यांना झोपवलं, त्यांना झोपवलं, नंतर मग आम्ही उठवलं त्यांना. घंटी वाजून उठवतो आम्ही त्यांना, किंवा टाळ्या वाजवून, घंटी वाजवून हर प्रकारेने आम्ही त्यांना उठवतो. लल्ला उठा, हरे कृष्णा, माझे लड्डू गोपाल उठा उठा. मग त्यांना उठून बसवलं बसवलं त्यांच्यावर थोडेसे लाड केले, त्यांची नजर उतरवली. मग त्यांना ड्रायफ्रूट खाऊ घातले, बदाम, किशमिश वगैरे सगळे प्रकारचे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट येतात, चार पाच प्रकारचे, ते आम्ही खाऊ घालतो त्यांना. त्यांना उठल्याबरोबर आम्ही ड्रायफ्रूट किंवा दूध वगैरे रोज वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांना भोग लावतो. तर आज आम्ही त्यांना उठल्याबरोबर त्यांना म्हणजे ड्रायफ्रूटचा भोग लावला. मग पाणी वगैरे पाजवतो, त्यांना पाणी पाजवलं. जशी आपण स्वतःची सेवा, आपण खाण्यापिण्याची काळजी करतो तसं त्यांची पण आपण काळजी घेतो. बघा, आता त्यांना पाणी वगैरे पाजलं. मग त्यांना थोडंसं हे बसू दिलं की शांततेने. मग त्यांना राधाजींना पण उठवलं, त्यांना पण ड्रायफ्रूटचा भोग लावला, त्यांना पण खाऊ घातलं. जसं कृष्णांना करतो तसं आम्ही राधाला पण करतो, त्यांच्या जवळच राहते. आणि त्यांना बी जसं कान्हाजींना खाऊ घालतो तसंच राधाजींना बी खाऊ घालतो. त्यांना सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट आम्ही जे कान्हाजींना खाऊ घालतो तेच आम्ही राधाजींना बी खाऊ घालतो. मग खाल्ल्यानंतर पाणी वगैरे त्यांना पाजलं, पाणी वगैरे पाजलं वगैरे. सकाळी उठून आमचा हा एक नियम असतो, सगळ्यात पहिले भगवानचा सेवा करायची, मग आपली सुरुवात करायची. मग त्यांना थोडंसं भोग वगैरे खाऊ वगैरे करून मग त्यांच्या मांडीवर राधाजींना बसवलं. त्यांना पण थोडा एक टाईम दिला की त्यांना एकामेकाला भेटू देतो आम्ही. राधा Krishna विना अधुरी असतात तशी म्हण आहे, तशी ते खरी गोष्ट असते. जसं आपण राधा राधा जपू तेव्हा Krishna आपल्याला पावतो. म्हणूनच आम्ही क दोघांची आम्ही सेवा करतो. मग त्यांना भोग वगैरे करून सण मग सगळे पाणी वगैरे देऊन वगैरे मग त्यांना थोडासा त्यांच्याजवळ बसवून देतो आम्ही की थोडं ते ग एकमेकांशी ग गोष्टी करतील, बोलतील वगैरे. तर हर प्रकारे आम्ही असे रोज आम्ही त्यांना उठून पहिले सगळं भोग वगैरे लावून मग त्यांना जवळ बसवतो. मग ते त्यांच्या त्यांच्या मनाने गोष्टी करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये Radhe Radhe Krishna Krishna लिहून कमेंट करा. हरे Krishna, Radhe Radhe.